आज 22 नोव्हेंबर 2025, 2025ची जी काही नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे, 2 डिसेंबरला त्याचं मतदान आहे आणि त्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आज 22/11/25 रोजी या ठिकाणी संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे काही 22 उमेदवार आज रिंगणात आहेत, त्यांचा हा प्रचार नारळाचा कार्यक्रम होता. या निमित्ताने मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही जे काही विकास कामं केलेली आहेत, त्यावरती आम्ही ही निवडणूक घेतोय. याचं कारण की समोरून मला असं वाटतं की त्या पद्धतीचे पॅनलच नाही आहेत, कारण की दोन्ही दोन पॅनल एकंदर झालेले दिसत आहेत आणि दोन्ही पॅनल हे लंगडे आहेत. एकाला एक जागा कमी, एकाला आठ जागा कमी आहेत. आणि विड्रॉलच्या वेळेस तर आम्हाला काही वेगवेगळ्या गोष्टी कळाल्या की काहींनी उमेदवार डांबून ठेवले वगैरे, अशाही घटना घडल्यात. परंतु त्याच्याशी आमच्या भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे त्याच्यावरती फार भाष्य करण्यापेक्षा आजच्या या प्रचार निवडणुकीच्या नारळाच्या निमित्ताने भविष्यात मला पूर्ण खात्री आहे की 100% देवळालीची जनता ही आमच्यावर संपूर्ण विश्वास दाखवेल. 2021च्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने देवळाली सोसायटीला आमच्या पॅनलला 13-0चं बहुमत दिलं होतं, त्याच पद्धतीने आत्ताही देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या निवडणुकीत देवळालीची संपूर्ण जनता ही 22-0च्या आकड्याने आम्हाला विजयी करेल, हा विश्वास मला या निमित्ताने वाटतो.